लोक news marathi, आवाज लोकशाहीचा.
तणांवर सर्वात दीर्घकाळ नियंत्रण. युपीएलचं स्वीप पॉवर, सर्वात सुरक्षित, सर्वात परिणामकारक.
आणि येण्या जाण्यासाठी रस्ता सगळ्याच्यातनं सोडलेला आहे, तरी पण मला पाच वर्ष झालं अडवलेलं बंद. दुसऱ्याच्यातनं मागून घेतला तरी मला त्यासनी सांगून बंद करायला लावले. कंप्लेंट केल्या पोलीस स्टेशनला दोन वेळा, तरी दखल घेतली नाही पोलीस स्टेशन. गावात गावच्या कार्यकर्त्याकडे गेलो, तिने पण बॅटरी दाबायच्या, घरावर दगड टाकायचे. घरावर दगड टाकल्यानंतर मा मावशीला ती माणसं माहीत झाली, तरी ते वाहनं जाऊन देत नाहीत, नसल्यामुळं पडाघर ठेवलेलं आहे.
वंचित बहुजन आघाडी च्या वतीनं या आंदोलनकार जो आहे चंद्रकांत जगन्नाथ भगत, राहणार ढवळेश्वर, या या कुटुंबावरती काही ज्या या कुटुंबावर अन्याय होत आहे, तर गट नंबर चारशे सात या गट नंबर चारशे सात या सात या गटास येण्या जाण्यास या व्यक्तीला रस्ता देत नाहीत. रस्ता दिला तर त्याला अडवलं जात आहे. तरी या प्रशासनानं या माणसाची जिथं जमीन असेल तिथं येण्या जाण्याचा रस्ता हा सरकारी वहिवाट केला जातो, परंतु या व्यक्तीची ही जमीन हडपण्यासाठी तिने आता पट ठेवली आहे. याचा अर्थ या व्यक्तीने जमीन विकावी आणि ती जमीन आम्ही घ्यावी आणि अशाच दृष्टिकोनातून काही कट रचण्यात आलेला आहे. तर ही आणि आतोनात म्हणजे या या व्यक्तीवरती छळ केला जातोय, जमिनीपासून वंचित केलं जातंय. जो चंद्रकांत भगत आहे याच्यावरती अन्याय होत असून तर अशा पद्धतीने होत असेल तर इतर समाजाच्या वरती काय अन्याय होत असेल, हा मराठी समाजाचा असून याच्यावरती अन्याय होतोय, तर अन्य एस सी एस टी या वर्गातील जो कोणी व्यक्ती असेल तर त्याला मला वाटतं त्याचे पाय तोडले जातील. तर ही जी व्यक्ती आहे याच्यावर अन्याय होत आहे तर सरकारने दखल घेऊन या जो काय असा निर्णय सुधारित घ्यावा, तहसीलदार साहेबांनी घ्यावा, प्रांताने घ्यावा, कलेक्टर घ्यावा, ही आमची दखल आहे. नाहीतर अन्यथा त्याला तीव्र आंदोलन केलं जाईल आणि सरकारचे कान उघडले जाईल वंचित बहुजन आघाडीतर्फे.